Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, आता सणावारांची रेलचेल चालू झालीच आहे. तर या सणावारांसाठी आपण घर डेकोरेशन करतो. तर एक होम डेकोरेशनची एक आयडिया मी तुमच्याशी शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर खूपच सोपी आहे, कोणीही बनवू शकेल अशी आहे आणि नेहमीच आपल्याकडे जे उपलब्ध साहित्य आहे त्यातूनच हे आपल्याला तयार करायचं आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर फ्रेंड्स, इथे माझ्याकडे काही आईस्क्रीमच्या काड्या आहेत. तर त्यातल्या दोन घेतलेल्या आहेत आणि त्याच्यापासून मला आता एक छानपैकी स्वास्तिक तयार करायचं आहे. तर ह्या बरोबर अशा दोन आहेत, कट केलेल्या नाही आहेत. आणि त्याच्या ज्या चार बाजू असतात स्वास्तिकच्या, त्या बनवण्यासाठी मी आईस्क्रीमच्या ज्या काड्या आहेत त्या अशा मध्यभागी कट करून घेतलेल्या आहेत. आपल्या आपल्या म्हणजे वेगवेगळ्या साईजच्या आईस्क्रीमच्या काड्या असू शकतात, ते थोडंसं बघून कट करायला लागतं. तर इथं छानपैकी असं स्वास्तिक तयार करून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं सुकू दिलेलं आहे आणि सुकल्यानंतर याला ग्रीन कलर देत आहे. ग्रीन कलर थोडंसं म्हणजे छान दिसतं, फ्रेश दिसतं म्हणून घेतलेलं आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला हे भिंतीवरती लावायचं आहे आणि एकदम असं उठून दिसतं. व्हाईट कलरची भिंत आहे तर त्याच्यावरती हा कलर छान दिसेल म्हणून मी हा कलर दिलेला आहे. तर इथं पूर्ण कलर लावून हे पण कलर सुकवून घ्यायचा आहे आणि जो कलर वापरलेला आहे तो तुमच्याकडे जो उपलब्ध आहे तो वापरा. आपल्या मुलांकडे असतो कलर पेंटिंगसाठीचा, तो पण यूज केला तरी चालेल. तर इथे मी साधाच कलर यूज केलेला आहे आणि तो पण एकदम छान बसलेला आहे या काड्यांवरती. तर आता त्याच्यानंतर मी इथे मिरर वर्क करून घेतलेला आहे, थोडंसं छान दिसावं म्हणून, चांगला लुक यावा म्हणून. तर गोल आणि थोडेसे जे ओव्हल शेपमधले असतात ते मी मिरर वापरलेले आहेत. मध्ये थोडीशी अशी फ्लॉवरची डिझाईन बनवून घेतलेली आहे आणि चार कोपरे जे आहेत, चार बाजू ज्या आहेत स्वास्तिकच्या, त्या तिथे एक एक असे मिरर लावून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती हा फ्लॉवर तयार करून घेतलेला आहे. ते एकदम असं सुंदर दिसत आहे रिअलमध्ये. तर खूपच असं छान चमकत होतं. थोडंसं कॅमेऱ्यामध्ये येत नाही आहे इथे, पण छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने चारी बाजूला हे असं मिरर वर्क करून घेतलेलं आहे. तर आणखीन थोडंसं छान बनवण्यासाठी येथे मी पिवळ्या कलरचा वापर केलेला आहे आणि असे प्रत्येक ह्याला टिपके देऊन घेतलेले आहेत आणि त्याच्या भोवतालीसुद्धा एक छान अशी वेल काढणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या पद्धतीनुसार डिझाईन करू शकता. एकदम सिंपल अशी डिझाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की कोणालाही येईल. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने ही डिझाईन काढलेली आहे. संपूर्ण स्वास्तिकवरती हीच डिझाईन करून घेतलेली आहे आणि याच्याबरोबर लाल कलरचा एक स्वास्तिक तयार करून घेतलेला आहे. तर ही अशी एक माझ्याकडे लेस आहे सिंपलशी, एकदम सिंपल आहे. याच्या जागी तुम्ही वेगळ्या वेगळ्या लेस वापरू शकतात, जे की खूपच सिंपल पाहिजेत, कारण हे आपल्याला मागच्या साईडने यूज करायचं आहे. तर त्याच्यावरती हे खालच्या बाजूनं जे टोक असतं त्याला हे स्वास्तिक लावून घेतलेलं आहे आणि वरती जे एक्स्ट्रा लेस आहे तिथे पण मी डेकोरेशन करणार आहे. तर त्याच्यावरती डेकोरेशन करण्यासाठी हे जे फ्लॉवर आहेत उलनचे ते वापरणार आहे. इथे शक्यतो जे असे मोठ्या साईजमध्ये गोंडे येतात, पॉम पॉम म्हणतात त्याला, ते वापरलं तर अधिक सुंदर दिसतं. पण हे ऑलरेडी माझ्याकडं खूप असे बनवून ठेवलेले फ्लॉवर आहेत, म्हणून मग मी हेच यूज करते आणि हे छान पण दिसत आहे, एवढं पण काय असं नाही. तर हे फ्लॉवर असं संपूर्ण जेवढी आपण लेस घेतलेली आहे, ज्या साईजमध्ये घेतलेली आहे त्या साईजमध्ये जेवढे बसतील तेवढे हे असे थोड्याशा थोड्याशा गॅपने लावून घ्यायचे आहेत. आणि मध्ये त्या फ्लॉवरवरती आणखीन थोडंसं छान वाटावं म्हणून माझ्याकडे हे ग्रीन कलरचे स्टोन होते, तर ते पण लावून घेतलेले आहेत. तर बघा किती सुंदर दिसत आहेत हे फ्लॉवर, एकदम उठून दिसत आहेत. आणि मधल्या बाजूनं थोडंसं लाईटिंगमध्ये वगैरे हे मिरर छान चमकतात, म्हणून मग तिथे पण जिथं गॅप दिलेला आहे तिथं हे मिरर लावून घेतलेले आहेत सगळीकडं. आणि खाली जे स्वास्तिक लावलेलं आहे तिथं थोडंसं आणखीन मोकळं वाटत होतं, म्हणून मग तिथं हे असे गोंडे पण होते माझ्याकडं, ते लावून घेतलेले आहेत. तर एकदम छान असं हे हँगर तयार झालेले आहेत. ह्या येणाऱ्या दिवाळीसाठी तुम्ही हे नक्की बनवून पहा, खूप छान दिसेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत thank you.
आणखीन एक होम डेकोरेशनचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की चेक करा. Bye bye.